सगळ्या राजकारण्यांनी वडा लावला आणि काय खरंय?
सगळे सारखे आहेत.
सगळं त्यांचं तीच बघत आहेत.
हा.
हा, सगळ्या पेट्यावरून खोक्यावरच खेळ चालू आहे.
शेतकऱ्याला काय बरं, Omraje Nimbalkar यांचा सन्मानात भरणारं काम कोणतं तुम्हाला आवडलेलं?
काय शेतकऱ्याला?
मनात नाही.
त्यांचं असं एक काम आहे की 12ला 1ला कधी फोन लावा, ते बरोबर फोन उचलते आणि बोलते, त्यांचे काय प्रश्न असतील ते सोडून टाकतात.
हा. हा. फूट झाली.
सामान्य एखादा माणूस जरी मेला तरी त्यांच्या मातेला ते हजर आहे.
हा. राष्ट्रवादीत फूट झाली, त्याचा परिणाम काही?
भंगार आहे राष्ट्रवादी, भंगार आहे भंगार.
हा, पण सोबत आता त्यांना मग फूट.
अहो ते काका पुतण्याच फुटले तर बाकीचे काय एकत्र येतील.
आज मी बीडमधील नेकनूर या बैल बाजारात आलेलो आहे आणि या ठिकाणी बघू शकता की सगळे शेतकरी खरेदी विक्रीसाठी आलेले आहेत. कोणाला गायी घ्यायच्यात, कोणाला म्हशी घ्यायच्यात, कोणाला बैल विकायच्यात, असे वेगवेगळ्या कारणास्तव बीडच्या बैल बाजारात आलेले आहेत.
गायकवाड माग बसत होते, हळू तोंड दावितो.
आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहेत. कसा आहे आजचा बाजार?
चांगला आहे.
महाग आहे, स्वस्त आहे?
आ थांब बाबा.
बरं आहे, घ्यायला स्वस्त आहे.
घ्यायला स्वस्त आहे. काय आणलं होतं तुम्ही?
म्हैस आणली होती.
कुठून आलात?
कळम.
कळंब म्हणजे धाराशिव.
धाराशिव.
काय वाटतंय आज शेतकऱ्याचा मालाला भाव कमी जास्त काय वाटतं नेमकं तुम्हाला?
भाव कमी आहे ना सोयाबीनला.
खुश आहे शेतकरी आज सरकारवर?
नाही.
शेतकरी दूध उत्पादनाबद्दल एकदम नाराज आहे बघा, बैल बाजारामुळे सांगायला लागलो मी.
हा हा
हा, दुधाला भाव नाही.
दुधाला मार्केट नाही.
22 रुपये, 25 रुपये,
1720 रुपयाला आम्हाला हिराचं सुग्रा देतो 50 किलो भरती,
1700,
हा हा
1720ला.
1750, 1800 धरला तर
हा, आणि दुधाला भाव पडतो 25 रुपये.
दूध चाल.
22 आणि 25.
मग एक गाय जर 10 लिटर देत असेल तर तिला 5 किलो चारावं लागतंय, तेव्हा ती तयार होते.
हा. अच्छा, परवडतंय का गाईचा व्यवसाय तरी करतात?
काहीच परवडत नाही, इलाज नाही. काय काय द्यावं कापायला,
सध्याच्याला
सरकारवर खुश आहेत का नाराज आहेत?
नाराज आहेत सगळे.
कोण होणार तुमच्या इकडं खासदार कोणाला करणार त्यावेळेस?
Omraje
Omraje Nimbalkar, धाराशिव जिल्हा.
धाराशिव.
धाराशिव जिल्हा.
काय बरं Omraje Nimbalkar यांचा सन्मानात भरणारं काम कोणतं तुम्हाला आवडलेलं?
मनात नाही.
त्यांचं असं एक काम आहे की 12ला 1ला कधी फोन लावा, ते बरोबर फोन उचलते आणि बोलते, त्यांचे काय प्रश्न असतील ते सोडून टाकतात.
हा हा. त्यामुळे तुमच्या इकडं
सगळ्यात मिळून मिसळून राहणारा नेता ते Omraje.
Omraje Nimbalkar त्यावेळेस निवडून देणार आहेत पुन्हा.
बार हो हो, डबल सुद्धा अजून.
100%.
काय वाटतं Omraje Nimbalkar बद्दल?
जनसंपर्क त्यांचा जास्त आहे, माणसातला माणूस आहे.
निवडून येतील वाटतंय.
हा, 100%.
पण आता राष्ट्रवादीमध्ये जी फूट झाली.
तुमचा सामान्य एखादा माणूस जरी मेला तरी त्यांच्या मातेला ते हजर आहे, त्यांना कळालंय.
हा. अच्छा, बरं आता राष्ट्रवादीत फूट झाली, त्याचा परिणाम काही?
हा, खेडेगावात कुठं बी असं.
भंगार आहे राष्ट्रवादी, भंगार आहे भंगार.
हा, पण सोबत आता त्यांना मग फूट.
अहो ते काका पुतण्याच फुटले तर बाकीचे काय एकत्र येतील हो.
हा हा.
हा,
ओमराजेच्या विरोधात कोण असते तिथं?
ओमराजेच्या विरोधात राहणार दिसून
काय वाटतं, ताकद कमी त्यांची?
ताकद कमी.
शेतकरी खुश आहे सरकारवर?
नाराज आहे नाराज.
नाराज आहे.
काय वाटतं यावेळेस एकंदरीत मोदी सरकारचं काय वाटतं? येईल वाटतं मोदी सरकार?
नाही, घोडा लावला पार मोदीने तर, घोडा लावला पार मोदीने तर सगळ्या
हा, कसं
त्याच्या
दुनियाला.
कसं काय आता काही शेतकरी?
काय खरे नाही तर काय खरे, काय सांगितलं व्यापाऱ्यांनी
हा हा
गाय घ्या गेलं तर 70-80 हजार रुपये लागायले
आम्हाला त्यातला नाही ना अभ्यास.
हा,
आणि दुधाला भाव 22-25 रुपये कमी.
कुठून आलात?
आम्ही पारगाव मोठे पार.
धाराशिव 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 आम्ही.
धाराशिव जिल्ह्यातले तुम्ही. काय करता तुम्ही काम?
काय आमची गाडी काय
गाडी गाडी म्हणजे बाजारात आणतात,
जनावर जनावर व्हायची,
छोटा हत्ती.
जनावर वाटायला.
सेफ्ट मुरगाळायची.
नाराजी आहे
ऐका आता दुनियाच नाराज आहे, मीच काय, सगळे व्यापारी वर्ग नाराज आहे, सगळी नाराज आहे, कोण नाराज नाही.
एक नंबर नाराजी म्हण. सगळा शेतकरीच नाराज आहे तर काय.
सरकारवर, शेतकरी नाराज आहे.
हो, धाराशिव.
तुम्ही कुठून आलात?
हे आमचा वाघ बोलतोय बघा गाडीत आमच्या.
कोणाला करायचं खासदार यावेळेस?
हा,
खासदार कोण करणार?
ए तुझ्या आईला फालतू नाही का
ओमराजेच होणार आणि कोण दुसरं कोण होणार?
ओमराजे.
हा.
हो, धाराशिवचा खासदार कोण होणार?
ते काय ते आम्हाला माहित नाही बघा, आम्ही आमच्या धंद्यापुरतं बोलू.
धंद्याचं जोडा, पण
सगळ्या राजकारण्यांनी वडा लावला आणि काय खरंय, सगळं त्यांचं तीच बघत येत.
सगळे सारखे आहेत राज. हा,
हा, सगळ्या पेट्यावरून खोक्यावरच खेळ चालू आहे.
शेतकऱ्याला, शेतकरी विरोधात आहे.
काय शेतकऱ्याला
नाही नाही, शेतकऱ्याच्या सरकार विरोधात आहे.
अच्छा,
तुमच्या
शेतकरी सरकार विरोधात बरोबर.
सरकारच विरोधात आहे शेतकऱ्याच्या.
केंद्र सरकारच विरोधात आहे. हा, शेतात पिकलं की त्याला भाव यायला लागला की लगेच आयात करतो माल.
हा,
मग शेतकरी कसा सुधरेल?
बीड जिल्ह्यात शेतकरी जास्त आहे का नोकरदार जास्त आहे?
शेतकरीच जास्त आहे कुठं.
मग शेतकऱ्याच्या मनासारखं सरकार कसं काय येत नाही?
कसं येईल शेतकऱ्याच्या मनासारखं सरकार?
हा,
शेतकऱ्याचं सरकार मनासारखं यायला त्याच्याकडं पैसा लागतो ना तेवढा. शेतकरी काय
मतदान करताना पैसा विचारात घेतात का तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी?
काय खरंय मतदानाचं? बाटल्यावर विकत, खाण्यावर विकत, भूत ताब्यात घेते. काय खरंय हो?
काय वाटतं यावेळेस काय होईल असं वाटतं बरं?
तुम्हाला कसं काय सांगायचं नाही इथं, काय सांगावं आता? एवढी जनता, जिल्ह्याची जनता नाही, आम्ही काय सांगावं?
मतदान सांगितलं
सांगता येत नाही,
सांगा येत नाही.
ट्रॅक्टर सांगितलं.
कल कसा होईल ते सांगा येत नाही.
सांगता येत नाही. पण शेतकरी मात्र भाजपवर नाराज आहे.
बिलकुल बिलकुल
हा,
मतदानच करणार नाही शेतकरी.
मग मतदान नाही करून निवडणूक कशी होणार?
बिलकुल नाराज आहे.
निवडणूक दुसऱ्याला करणार मतदान, ह्या सरकारला मतदान करीत नाही.
विरोधात करणार.
हा, विरोधात करणार,
शेतकरी नाराज आहे
नाराज आहे.
भाजप खरी वाजपेयीच्या काळात भाजप होती बघा, त्याच्यावर तरलं बघा आता लाखातली गोष्ट.
हा, अटल बिहारी वाजपेयी, वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, ह्यो निस्पुरी आला आणि देश काय निघाला.
नाही तर सगळे भाडे चोर येत. फक्त वाजपेयीच्या काळातलंच भाजप आहे.
वाजपेयीच्या काळात,
हा, तेवढं भाजप खरं होतं शेतकऱ्याच्या हिताचं, काही नाही आता.
आता नाहीये. कुठून आलात तुम्ही?
नीट बोलायचं ना.
वाशी तालुका.
धाराशिव. धाराशिव. काय वाटतं तुम्हाला, शेतकरी खुश आहे का नाराज आहे एवढं सांगा.
नाराजच आहे समजा शेतकरी.
शेतकरी नाराज आहे.
शेतकऱ्याच्या कुठल्याच मालाला भाव नाही आणि कशालाच भाव नाही कुठं.
काय वाटतं धाराशिवचा खासदार कोण असायला पाहिजे?
ओमराजेच राहाय पाहिजे.
ओमराजे असायला पाहिजे.
दुसऱ्या बामट्याचं काय खरं?
काय बरं, प्रत्येक जण Omraje Nimbalkar Omraje Nimbalkar म्हणतात.
सध्या बरं आहे
ओमराजे एक समजायला सारखीच वागणूक, मोठा असो, गरीब असो, लहान असो, कसला बी असो, आणि प्रत्येकाच्या शब्दाला त्यांच्यापाशी उत्तर आहे.
सर्वसामान्यात राहणार माणूस.
हा, सगळ्यांना न्याय देतात,
गोरगरिबाचा कल्याणकारी
समजायला न्याय.
सामान्यात वागणारा माणूस म्हणजे थोडक्यात.
ते गोरगरिबाचा कल्याणकारी करतोय ना ते सगळ्यासाठी
सगळ्यांसाठी जातात. तर यावेळेस पुन्हा निवडून देणार तुम्ही ओमराजेलाच?
ओमराज येणार, ओमराजेच येणार.
कोणी कुणाला खाय प्याय देत नाही. जो गळ्यात हात टाकीन, गोड बोलन, राम राम श्याम श्याम करीन, त्या लोक मतदान करतात.
हा, बरोबर. पण तुमचं बीडचं चित्र वेगळं दिसतंय मामा.
बीडचं काय सांगायचं येत नाही आज.
इकडे बघा, तुमच्या शेजारचा जिल्हा आहे धाराशिव, तिथं फिक्स सांगतात की Omraje Nimbalkar. तसं तुमचं बीडचं कुणी सांगा ना फिक्स.
काय सांगावं, कुणी जवळ भेटायचं येत नाही. तुम्ही आता मला प्रेमाने बोललात, तुम्ही मला काय गुळ खोबरं देत नाही, मी तुम्हाला जवळ करील का नाही?
हा हा हा, नाही, हा बरोबर.
का तुम्ही मला चार पाहिले धान्य देणार का?
आपलं गिरायक गेलं का नाही?
नाहीत ना देणार.
बर,
प्रेम दिलं की सगळं झालं.
आपलं धाराशिव मध्ये गेलंय, इथं बीड घ्यायला आले.
पण तुमच्या इकडे सांगता येत नाही काय ते.
सध्या काहीच विचारच केला नाही अजून त्या गोष्टीवर.
अच्छा, नाही शेतकरी नाराज आहे याच्यावरून कळतं की तुमचा कल विरोधात आहे.
शेतकरी केंद्रावर नाराज आहे, केंद्रावर नाराज आहे. का नाराज आहे ते बी तुम्हाला सांगतो.
मग आता निवडणूकच केंद्राची,
मग केंद्रावरच नाराज आहे ना.
मग केंद्राचा उमेदवार तुम्ही ठरवलेलं आहे म्हणायचं, मतदान नाही.
नाही अजून ठरवलं.
आता व्यवसाय असला की त्यात थोडी तरी पळतळ राहायला पाहिजे, ह्या हिशोबाने भाव पाहिजे.
अहो काय शियान सुद्धा शेतकऱ्याला मागे राहणार राहून काय पडतळ.
जगायपुरतं, जगायपुरतं
मग त्याच्यामुळे तुम्हाला सांगितलं की भाव किती द्यावा दुधाला त्यांनी, तुम्हीच सांगा.
आज किती भाव भेटतोय?
अहो आता सांगितलं व्यापाऱ्याने कुठे 25 रुपये कुठे 23 रुपये भाव आहे. पाण्याची बाटली केवढ्याला आहे आणि मग दुधाला भाव काय?
20 रुपये
मग तुम्हीच सांगा की भाव सरकारने द्यावा किती?
फुकट. तर बघू शकतायत शेतकऱ्याची ही तीव्र नाराजी आहे. बैल बाजारात आलेला हा शेतकरी गाई म्हशी खरेदी करण्यासाठी, विक्रीसाठी. विशेष म्हणजे दुधाचे जे भाव आहेत त्याच्यावरती शेतकरी प्रचंड नाराज आहे. आणि चालू असलेलं लोकसभामध्ये जी निवडणूक आहे याचे पडसाद 100% आपल्याला पाहायला भेटतील. सध्याचं जे सरकार आहे त्यांच्याकडनं दुधाचे भाव किंवा शेतीमालाचे भाव हे दिले गेले नाहीत, त्यामुळे शेतकरी सगळे नाराज आहेत. यावरून आपल्याला पुढचं लोकसभेचं चित्र कळून येतंय. बीडचे जे शेतकरी आहेत ते मात्र अजून संभ्रमात आहेत. कोण खासदार करायचा हे देखील त्यांनी म्हणजे ठरवलेलं असलं तर ते बोलून दाखवत नाहीत. परंतु धाराशिवचे जे शेतकरी आहेत ते फिक्सपणे सांगतात की यावेळेस पुन्हा एकदा Omraje Nimbalkar यांनाच आम्ही निवडून आणणार. Omraje Nimbalkar हे माणसात तळागाळापर्यंत पोहोचणारा नेता आहे असं लोकांचं मत आहे. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
एकनिष्ठ, एकनिष्ठ आहे पुन्हा.
परत भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.